हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? झालं का जेवण तुमचं भाऊ बहिणींना? आता आमचं तर काय जेवण नाही झालं, कारण की आज बाजार असतोय शुक्रवार दिवस. असं बघता बघता शुक्रवार गेला कळलं पण नाही भाऊ बहिणी. गेल्या शुक्रवारी मी गेलती बाजारला, गेल्या शुक्रवारी बाजारला गेलते कामावरनं सुटून. शुक्रवारी काय एवढा बाजार नव्हता, म्हणलं तुमच्या दाजीला सारा म्हणलं कंटाळा आलाय मुलगाचा, असं वाटतंय झोपावं निवांत. त्याला म्हणलं तरी पण काढावं एखादा हिडं. जेवण करायची सुद्धा इच्छा नाही भावा बहीण, जेवण करायची सुद्धा क आज भेळ बी नाही, भजी बी नाही, वडापाव बी नाही, काहीच खाणार नाही. तुम्हाला सांगते निवांत झोपणार आहे. लय वैताग आलाय मला तर. काय काय आणले काय चालू आता चालायचं तुमचं दाजी पण उशीर होतो भाऊ बहीण शुक्रवारचा. काय होतं पगार लिहायला उशीर होतो ना, त्यामुळं पळायला लागला टमाटा. आता माझ्या बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे माझ्या बहिणीविषयी, कारण की मी पूनम ताईचं नाव घेत असते व्हिडिओमध्ये. नाव घेते म्हणजे काय तिचं असं वाईट वाटतं तिला बोलत नाही, किंवा मी कुणालाच वाईट वाटतं बोलत नाही, मी चांगल्या पद्धतीने नाव घेत असते. राहिला विषय भावा बहिणी नका, भावा बहिणींची असो किंवा बहिणी बहिणींची असो, कुणाचंही असो, कितीही वादविवाद झाला किंवा भांडणं तंडणं झाले तर एकमेक आहे का नाही कधीच फुटत नसतात एकमेकाला. विषय एकच, लांब राहून गोडी ठेवायची, बस एवढं ठरवलंय. आता मी माझ्या बहिणीचं नाव घेते घेते कारण की ती माझी बहीण आहे. भावा बहिणीला किती केलं तरी काही झालं तरी भलं काही हो दे, भांडणं हो तडणं हो काय हो. राहिल्या विषय तर तुम्हाला सांगते, भांडणं करण्यात माणूस महिना दोन महिना चार महिना सहा महिना माणूस बोलत नाही, पण कायमचं तर माणूस बोलत नाही असं कधीच होऊ शकत नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, माणसाचा जन्म आज आहे तर उद्या नाही माणूस. त्यामुळं आबोला धरून कायमचा आबोला धरून आहे ना कुणाचंच कधी चांगलं होय. आता मला मस्त म्हणतात की तुला आत्मसन्मानच नाही, असं झालं तसं झालं, तर बाबा भावा बहिणीनं कसं आहे ज्या त्याच्या दृष्टिकोनातून ज्याला तसं वाटतं, कोणा कोणाला काय वाटतं त्याच्या त्या पद्धतीने तिथे बोलत असतं.
कुणाच्या मनाला जसं वाटतं तसं माणूस जगू शकतं, राहू शकतं किंवा वागू शकतं भावा बहिणींना. राहिला विषय, मी जरी माझ्या बहिणीचं नाव घेतलं असेल तर मी कुणालाच म्हणजे इतर जे माझ्या बहिणी कमेंट करत असतील किंवा काय सांगत असेल त्यांना मी कधी अपशब्द वापर म्हणजे घाण बोलली नाही किंवा घाण पद्धतीत मी कधी रिप्लाय दिला नाही किंवा माझ्या बहिणीचं जरी मी नाव घेतलं तर तिला काय मी वाईट वाटतं बोलली नाही, मी चांगल्या पद्धतीचं नाव घेतलेलं आहे. आणि असं होऊच शकत नाही, अरे घेणार ना बहीण आहे असं थोडी असतं भावा बहीण. का आता काय आमच्या बहिणींना वाटतं की बाबा बहिणी बहिणींना हसून खेळून राहावं, खुश राहावं, आनंदी राहावं बाबा. जे माझ्या खरंच अशा बहिणींना वाटतं की वादिवाद सोडून, भांडणं तर सोडून हसून खेळून राहावं मस्त, तर तसंच आहे भावा बहिणींना. राहिला विषय, काल मी माहेरला गेले होते. कशासाठी गेले होते की पण तुम्हाला माहिती आहे. त्याचं आता राजूचं राजूचं त्यानं त्याचं मत मांडलेलं आहे की त्याचं म्हणे की म्हणजे त्याचं म्हणणं असं आहे की मी काल गेली आणि त्याला भरपूर काय गोष्टी अशा बोलली असं त्याचं म्हणणं आहे बरं का राजूचं. तर ह्या व्हिडिओमधून मला त्याचं त्याला एकच सांगणं आहे, <laughs> एवढं काय मी त्याला बोललीच नाही. पहिली गोष्ट तर बोलायचं म्हणलं मी भरपूर काय बोलू शकत होते, बोलायचं म्हणलं ना मी भरपूर काय बोलली भावा बहिणी. आता माझं कुठं चुकलं मला सांगा. रक्षाबंधन रक्षाबंधन झालेले किती महिने झालं आता तुम्हीच मला सांगा कमेंटमध्ये बहिणींनो. रक्षाबंधन झालेले किती महिने झालं? रक्षाबंधनच्या म्हणजे रक्षाबंधन झाली त्या दिवशी माझं म्हणजे मंगळसूत्र आहे ते राजू काय म्हणला की मला दहा हजार रुपयाची गरज आहे, मला हप्ताही भरायचा तर या त्यावेळेस त्याने मला पैसे मागितलं होतं पण माझ्याकडे काही पैसे नव्हतं. तर ते काय म्हणला की चालतं. तर मी म्हणलं माझ्याकडे काय नाही भाऊ म्हणलं एवढं गळ्यातलं हे आहे म्हणलं माझ्याकडं. तर ते काय मला म्हणली की तो काय मला म्हणला की म्हणला की हे मग ठेव म्हणला ह्याच्यावर गोल्ड लोन कर दहा हजार रुपयाला मी तुझं सोडवून देतो. तर भावा बहिणीनं कसं माहिती आहे का, बहिणीचा विश्वास भावावर असतो, भावाचा विश्वास पण बहिणीवर असतो. तर मी एक भावाच्या नात्याने म्हणजे भावाच्या नात्याने किंवा बहिणीचं एक कुठेतरी काय कर्तव्य असतं किंवा भावाचं बी असतं आणि बहिणीचं बी असतं, ह्या दृष्टिकोनातून मी त्याला मदत केली. मी त्याला पाहिजे होतं त्याला दहा हजार रुपये, मी त्याला दहा हजार रुपये पण दिलं त्या गळ्यातल्यावर. मग आता रक्षाबंधनला झालं किती दिवस, मग मध्यंतरी तुम्हाला सांगते आता ही आवीला जी गाडी घ्यायची होती, आवीला गाडी घ्यायच्या टायमाला तुम्हाला सांगते आवी काय म्हणला की आका मला की तू मी अजूनपर्यंत मी काय तुला म मदत कधीच मागितली नाही किंवा मी तुझ्याकडून कधीच पैसे घेतले नाही, तू भाऊला ह्यांना कशी मदत करते तशी मला पण ह्या वेळेस एवढी मदत कर, मला मी कामावर पैसे साचवून साचवून लगेच तुझं भरून टाकतो असं आवी म्हणला की. तर मी विचार केला की बरं चला जाऊ द्या म्हणलं, हाय आपला लहान धाकटा भाऊ आहे, त्याची इच्छा गाडी घ्यायची.
तर असू द्या म्हणलं. तर म्हणलं आता मोठ्या भावाला कधी पण मदत लागल्यानंतर मी मदत करत असते, मग बारक्या भावाला मदत केली म्हणून काय झालं. तर ह्या दृष्टिकोनातून भावा बहिणीनं त्या गळ्यातल्यावरती अजून पैसे काढलं आणि आवीला दिलं. तर राजूनं रक्षाबंधनच्या टायमाला ठेवलेलं, तर गेल्या एक दुसऱ्या दुसऱ्या महिन्यात तिथं याच म्हणजे जे असतं याच ही ती भरलेलं आहे. तर रक्षाबंधनला ठेवल्या तर त्या ह्याचं मंगळसूत्रावरती याच तुम्हाला झालं होतं साडे सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये त्याच्यावर व्याज झालेलं होतं. तर मी स्वतः माझ्या पदरनं तिथं याज भरलेलं आहे, स्वतः माझ्या पैशाचं. राजू कुंड एक रुपया न घेता मी तिथं पैसे भरलेले आहेत, कारण की माझा डाग तिथं गुंतून पडलेला आहे त्यामुळं. तर मी काय म्हणलं त्याला जाऊ द्या, ती बी त्याला पैसे मागितलं तर त्याच्याकडे काय पैसेच नाही द्यायला. परत तुम्हाला सांगते मध्ये आधी तर असं मी त्याला देतच असते खर्चायला, कधी मला ती मागत असतो दोनशे तीनशे पाचशे मी त्याला देते, मी त्याला पैसे देत असते. पण त्याला पण सांगावं की मी ही जे पैसे मी माघारी दिले तर त्यानं बी सांगावं त्याच्या व्हिडिओमध्ये. मी काय म्हणते त्याला जाऊ द्या, हाय आपला भावाचा असू द्या. तर त्याला मी काय म्हणलं काल की बाबा दोन हजार रुपये मी तुला असं तुझं जे मी तुझं जी तू आधी ठेवलेलं होतं ना गळ्यातलं, त्याच्यावरती जी याज झालं होतं ना साडे सोळाशे रुपये, ते माझ्या पदरनं मी भरलेलं आहे, ती सोडच, ती पण देऊ नको म्हणलं मला. तुला खर्चाय पैसे दिले ना ती बी देऊ नको म्हणलं मला, दोन हजार रुपये नको देऊ म्हणलं तू मला, मी तुला असं दिलं म्हणजे घरात खर्चायसाठी असू दे, काय नाही होत दिलं म्हणून. पण म्हणलं जी दहा हजार रुपये जी माझी गळ्याच्यावर जे तू घेतलेलं आहे दहा हजार रुपये मुदल याज राहूच म्हणलं, पण निदान मुदल तरी दे म्हणलं मला, दहा हजार रुपये निदान भरून टाकते म्हणलं. मुलकाचं हे भरावं लागतंय भावा बहिणींना, यास त्याला भरपूर भरावं लागतंय. आज सकाळीच तुम्हाला सांगते आवीनं काम करून काम कष्ट करून तुम्हाला सांगते त्यानं पैसे साचवलं दहा हजार रुपये आवीनं. आणि आज आवी आजच आवी नाही का नाही गळ्यातला दहा हजार रुपये भरून आलेला आहे. आता त्याच्याकडे राहिलं किती फक्त ते पाच हजार रुपयाचा, त्याला पंधरा हजार घेतलं होतं तर पाच हजार रुपये त्याचं भरायचं राहिलं आता आवीचं, ती आवी भरून टाकल. आणि आज तर मी विचारलं की बाबा आतापर्यंत त्याचं व्याज किती झाले, तर दोन हजार शंभर रुपये व्याज झालेलं आहे. तर मग ही असंच जर ही म्हणजे अजून बी ही सोडवणार नाही कुठलं, म्हणजे ही डोक्यातच घेणार नाही तर सोडवायचं, तर ह्याचं व्याज वाढतच जाणार आहे ना. म्हणजे आपल्याला ह्याच्यापेक्षा तुम्हाला सांगते मुदलपेक्षा म्हणजे मुदलपेक्षा किंवा त्या डागापेक्षा जास्त आपल्याला व्याजच भरावं लागतंय. हीच माझा सांगण्याचा उद्देश होता. मी काय वाईट बोलली नाही, वक्त बोलली नाही, किंवा त्याला पण चार शिव्या दिल्या नाही किंवा काय नाही, व्यवस्थितपणे त्याला म्हणलं काल गेली. राहिला विषय मी त्याला विचारलं की बाबा तुझं काय म्हणणं आहे काय नाही, कारण की भाऊ बहिणींनो आता आवीला आवीला राजूच्या राजूच्या नावावरती गाडी काढून दिलेली आहे. असं नाही की मी गाडी काढून दिली म्हणजे ह्याला पूर्णपणे जबाबदारी मीच आहे, ह्याचं काहीच नाही. त्यांचा बी विषय होता, त्यांना पण गाडी घ्यायची होती. आता व्हायचं दोघा भाऊ भावात गाडीविषयी पण काय वादविवाद ही ती होतच राहायचा, त्यामुळे म्हणलं चला आता ह्याची ह्याला असली म्हणजे वादिवाद कुठंतरी मिटल, त्या दृष्टिकोनातून आपण मदत करायला गेलो भावा बहिणींनो. बरं झाला विषय. दोन वाजता हप्ता कट होत असतो दोन तारखेला, पण त्या हप्त्याचं बी काय झालं बरं ते जाऊ द्या बी, कारण की त्या टायमाला हप्ता जाणं पण गरजेचं आहे, कारण की टायमाला हप्ता नाही गेलं तर तुम्हाला ते रेकॉर्ड असतं ते खराब होतं. टायमाला हप्ता आवी आवी पण जसं गाडी घेतली ना तसं तुम्हाला सांगते आजी ना त्यानं पूर्णपणे हप्ते फेडलेला आहे आवीनं. तर माझा म्हणण्याचा उद्देश एवढाच की बाबा तुझं टायमाच्या टायमाला जर हप्ता जाते ना तर तू विनाकारण तू बी त्रास करून घेऊ नको, दुसऱ्याला बी त्रास करून देऊ नकोस, सगळं व्यवस्थित होते. आणि कसं आहे माहिती आहे का, जेवढं शांत होऊन सगळ्या गोष्टी होत्या ना एवढं कधी पण चांगलं. घरात सारखा वादविवाद करून किंवा एकमेकाला असं तोंड टाकून कधीच हे होत नाही, त्यातनं प्रॉब्लेम सुटत नसतात, ती प्रॉब्लेम वाढत असतात अजून. आणि मी अजून पण माझ्या व्हिडिओच्या माध्यमामधून मी राजूला सांगण्याचा प्रयत्न करेन की खरंच, कारण की जितक्या लवकर तू गळ्यातल्या गळ्यातले पैसे भरशील इतक्या लवकर आहे ना आपल्याला याच कमी पडेल देण्याचं, कारण मुदलपेक्षा आणि डागापेक्षा हे नाही तर याच भरावं लागतंय भरपूर, तेवढं चार पैसे आहे ना आपल्याला मागं होते. माझा तर भाऊ बहिणींनो कुणीतरी गप बसलं असतं का आता तुम्ही तुमच्या समजा रक्षाबंधन झालेले झालं किती महिना, काय काय आता दुसरे रक्षाबंधन आली, आता आहे तर आपलं भाऊ असू दे असू दे असू दे म्हणून भाऊ बहिणींनो मी पण नाही एवढं काय बोलत. ह्याचा अर्थ असा नाही की मग मला असं म्हणायचंय की जर मी एवढंच दोन तीन शब्द बोलून जर राजूला एवढा राग आला तर मी ह्या ठिकाणी आहे ना त्या दोन शब्द दोन तीन शब्दाच्या ऐवजी आहे ना मी भरपूर काही बोलू शकत होते त्याला, भरपूर काही, पण नाही मी बोलली. कारण की कसं आहे माहिती आहे का, ती म्हणते ती मारलेलं पण बुजत्यात पण बोललेले शब्द कधीच मनातून जात नाही. मग कुठंतरी आहे ना कुठंतरी मी पण समजून घेते तुम्हाला, तर कुठंतरी तुम्ही पण मला समजून घ्या, कारण की आहेच प्रत्येकाला सगळ्या गोष्टी असतात त्या. मला पण असं वाटतं की बाबा कसं आहे माहिती आहे का, एवढा मोठा मी पण भावांसाठी एवढा मोठा डाग दागिना मी पण ठेवलेला आहे, तर म्हणल्यानंतर भावांनी पण कुठंतरी विचार केला पाहिजे ना. चला असू द्या भावा बहिणींनो, कसं आहे माहिती आहे का, जास्त आता कसं आहे जास्त ह्या विषयावर बोलल्यानंतर ना ते विषय वाढतच जातो पण कमी होत नाही. आणि राहिला विषय, मला हा विषय आता सध्या नव्हता बी बोलायचा, पण राजूनं भाग पाडलं मला हा विषय बोलायला, त्यामुळे मला बोलावं असं वाटलं. दुसरी गोष्ट जी आमच्या बहिणींना वाटतं ना की तू सारखी बहिणीचं नाव घेते, बहिणीचं नाव घेते, बहिणीचं नाव घेते, तर असू द्या भाऊ बहिणीला भांडणं झालं तर पाच सहा महिने बोलत नाही, पण हाय कुठेतरी चांगलं घेऊ द्या की नाव त्याला, काय झालं व बहीणच आहे शेवटी, किती काय केलं किती काय झालं तरी. तर या तुम्ही भेळ खायला.
आता मला काय म्हणतात की तुझा तू आत्माने विसरू शकत नाही. कसं आहे माहिती आहे का, नात्या रक्तांच्या नात्यासमोर प्रत्येक तुम्हाला सांगते प्रत्येक जी काही गोष्टी झालेल्या असतात, भावा बहिणीत असू द्या, आई वडिलात असू द्या, माया लेकरात असू द्या, ही नात्यासाठी आहे ना काही गोष्टी विसराव्या लागतात, विसराव्या लागतात भावा बहिणी. काय नाही, आपलं नेहमीच दोडका, गवार, भेंडी, कोथमीर एवढंच आहे, याच्या पलीकडे काय नाही. तर या मग तुम्ही पण भेळ खायला भावा बहिणींना. तुमचं जेवण झालं का नक्कीच सांगा मला. तर घ्या मग सगळ्यांना कुठले काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.